नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजची bahi cutting कशी करायची ते बघणार आहोत. ब्लाऊजच्या बाहीवरूनच मापं घेऊन bahi cutting कशी करता येते ते आज आपण सोप्या पद्धतीने बघणार आहोत. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, एक पेपर घ्यायचा आहे, घडी केलेला पेपर घ्यायचा आहे. घडी आपल्या बाजूला ठेवायची आहे आणि ही ओपन साईड आहे. ही असं डबल फोल्ड करून घेतलेला आहे पेपर. त्यानंतर ह्या घडीच्या बाजूला बाही उंचीचं मार्किंग करायचं आहे दाखवल्याप्रमाणे. जिथेपर्यंत बाही असेल त्यानुसार इथे हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे बाही उंचीचं. प्लस इथे अस्तरची bahi cutting आहे म्हणून इथे पाऊण इंच किंवा एक इंच सिलाई मार्जिन इथे घ्यायचं आहे. जेवढी काही उंची येत असेल त्याच्यात पाऊण इंच किंवा एक इंच मिसळून मार्किंग करून इथे उभी अशी रेषा मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे सिलाई मार्जिन लागणार आहे अस्तर जोडण्यासाठी, म्हणून पाव इंच किंवा अर्धा इंचावर मार्किंग करून तिथेसुद्धा ही अशी रेषा आखून घ्यायची आहे आणि त्या रेषेवर बाही बॉटमचं माप टाकायचं आहे. त्यानंतर आतमध्ये इथे ह्या बाही उंचीचं जे मार्किंग केलेलं आहे तिथून आतमध्ये पाच इंचाची बाही असल्यामुळे इथे मी अडीच इंच कॅप हाईट घेतलेली आहे आणि तिथेसुद्धा सरळ रेषा आखून घ्यायची आहे. कोणत्या साईजसाठी किती कॅप हाईट घ्यायची त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा. त्याच्यानंतर आता इथे बाही बॉटम म्हणजे दंडघेर हे असं खाली इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. बाही बॉटमच्या रेषेवर जेवढं काही येत असेल तेवढं कपडा थोडासा खेचून त्याच्यापुढे आपल्याला सिलाई मार्जिन घ्यायचं असतं. त्यानंतर हा जो बाही munda आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. कपडा थोडासा खेचून हे असं तिरकस हे असं पकडायचं आणि जिथे बाही उंचीचं मार्किंग केलेलं होतं तिथे हे असं ठेवायचं आहे आणि ह्या रेषेवर तिरकस हे असं ठेवून इथे बाही मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आता हे तुम्हाला मोजूनसुद्धा दाखवते बाही munda कसा मोजायचा असतो. आता इथे मी मार्किंग केलेलंच आहे, बाही जिथे जॉईंट झालेली आहे तिथून खाली फिटिंग सिलाईपर्यंत, शोल्डर सिलाईपासून फिटिंग सिलाईपर्यंतचं मार्क मार्किंग आलेलं आहे हे पावणे आठ इंच. तर हे असं तिरकस ह्या रेषेवर पावणे आठ इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला दीड इंच, दोन इंच जे काही सिलाई मार्जिन घ्यायचं असेल ते घ्यायचं आहे. मी इथे दोन इंच सिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तेवढंच सिलाई मार्जिन तुम्हाला ब्लाऊजमध्ये सुद्धा घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर इथे दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. हे सर्व साईजसाठी केलं तरी चालतं. आता हे सिलाई फिटिंगचे आणि सिलाई मार्जिनचे जे पॉईंट आहेत ते जोडून घेतलेले आहेत इथे हे असं तिरकस. त्याच्यानंतर इथे आकार द्यायचा आहे बाही मुंड्याचा. हा आकार कसा देतात मी याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणार आहे.
आणि इथे आतील मुंड्याचा आकार हा असा द्यायचा आहे. त्यानंतर हे कटिंग करून घ्यायचं आहे आणि मग आतील मुंड्याचा आकारसुद्धा कट करायचा आहे. आता हा बाही आरमोल किंवा बाही मुंडासुद्धा याला म्हणतात. तर हा जेवढा येत असेल तेवढाच ब्लाऊज मुंडासुद्धा यायला पाहिजे. त्यानुसार ब्लाऊज कटिंग करताना ब्लाऊज मुंड्याचं जे माप टाकतो ते कमी जास्त करायचं असतं. आता इथे आतील मुंड्याचा आकार कट करायचा आहे. अशा प्रकारे ही अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंगची आणि पर्फेक्ट बाही ही येत असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.